खरं तर माळजाई मंदिर हे फलटण शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी आहे आणि या मंदिराचा परिसर बी मोठा आहे. या मंदिरामध्ये आपणाला भविष्यामध्ये अनेक योजना राबवता येतील. भविष्यातील आपल्या डोक्यामध्ये काय अशा योजना राबवायचा असं काय आहे का?
आत्ताच मंगेश शेठ म्हणल्याप्रमाणे नाना नानी पार्क हा आमचा येणारा पुढचा प्रोजेक्ट आहे. त्यामध्ये सर्व फलटणमधल्या लोकांना, म्हणजे वृद्ध लोकांना बसायचं ठिकाण पाहिजे, त्यासाठी वृद्ध लोकांच्या सेवेसाठी, त्यांच्या आरोग्यासाठी ह्या माळजाई मंदिरामध्ये आम्ही एक नाना नानी पार्क सुरू करत आहोत. आणि त्याचबरोबर लहान मुलांसाठी बगीचाही आम्ही आता आमचा प्रयत्न चालू आहे. त्याच्यावरती की पुढच्या 4-6 महिन्यामध्ये आमचं काम पूर्ण होईल आणि त्यानंतर फलटणच्या जनतेला वृद्धांसाठी नाना नानी पार्क आणि लहान मुलांसाठी छान बगीचा, जेणेकरून मुलांना पण त्या ठिकाणी आल्यानंतर फार छान वाटेल आणि वृद्धांना किंवा वयस्कर लोकांना सुद्धा इथं आल्यानंतर त्या नाना नानी पार्कचा आनंद घेता येईल. ओपन जिम आहे वृद्धांसाठी, तो सुद्धा आम्ही तळजाईच्या धर्तीवर आम्ही या ठिकाणी करत आहोत. पुण्यातील तळजाई जे आहे त्या ठिकाणी जे सुविधा त्यांनी दिलेल्या आहेत वृद्ध लोकांसाठी, ते सगळ्या सुविधा आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
खरं तर या मंदिराला अशी पार्श्वभूमी की या मंदिरामध्ये अनेक मुलांनी अभ्यास केलेला आहे आणि अभ्यास करून स्पर्धा परीक्षा दिलेल्या आहेत आणि स्पर्धा परीक्षेमध्ये खूप चांगलं यश संपादन केलेलं आहे. तर आपल्या डोक्यामध्ये असा काय विचार आहे का, या ठिकाणी जर आपण एखादी मोठी अभ्यासिका उभारली आणि त्या अभ्यासिकेच्या माध्यमातून सुद्धा शेकडो मुलांचं शिक्षण किंवा स्पर्धा परीक्षेला ते बसू शकतात किंवा ते यशस्वी होऊ शकतात?
पहिले परंपरा अशी होती, माळजाई परिसरामध्ये अभ्यास केल्यानंतर मुलांना मार्क चांगले पडायचे किंवा मुलं ज्यावेळेस फलटणमध्ये काही सोयी नव्हत्या, लाईटच्या सोयी नव्हत्या किंवा परिस्थितीमुळे लोकांना लाईट नव्हती घरामध्ये, ती लोकं मुलं अभ्यासासाठी रात्रीची ते माळजाईमध्ये रात्र अभ्यास करून सकाळी ती परीक्षा द्यायची आणि ते मुलं आज चांगल्या पदावर काम करत आहे किंवा ती मुलं तर रिटायर काय त्यातली काय रिटायर आज चांगले अधिकारी होऊन रिटायर पण झालेले. परंतु त्या धर्तीवरती पुन्हा एकदा माळजाई परिसरामध्ये जे शैक्षणिक किंवा एक अभ्यासाचं वातावरण आहे ते पूर्ण निर्माण करायचा आमचा प्रयत्न राहील. आणि तुम्ही ते ज्याप्रमाणे बोलला की अभ्यासिका, ह्याच्यावरती पण आमचं लायन्स क्लब काम करत आहे. अभ्यासिका नक्कीच आम्ही ही सुरू करणार आहोत. त्यासाठी आम्ही जागाही आम्ही ठरवलेली आहे, परंतु त्या गोष्टीचं तर प्लॅनिंग चाललेलं आहे आणि त्या प्लॅनिंगनंतर आम्ही नक्कीच फलटणच्या वैभवामध्ये पुन्हा एकदा माळजाई परिसरामध्ये शिक्षण किंवा आता अभ्यासिका जी आपण सुविधा देऊ शकू ह्यामध्ये आम्ही नक्कीच यशस्वी होऊ.
या मंदिराला एक आगळीवेगळी परंपरा आहे. राजघराण्याचा दसरा या मंदिरामध्ये साजरा होतो आणि हे मंदिर किंवा ही माळजाई देवी ही भक्ताच्या नवसाला पावणारी देवी अशी या मंदिराच्या देवीची ख्याती आहे. या बाबतीत तुम्हाला अजून काय बोलता येईल?
दरवर्षी नवरात्रीनंतर जो दसरा महोत्सव होतो, त्या दसरा महोत्सवाला राजघराण्याची जी पालखी असते, दसरा उत्सव इथं जेव्हा साजरा होतो, त्यासाठी सीमोल्लंघनासाठी जेव्हा पालखी राजवाड्यातनं मंदिरात येते, त्यानंतर श्रीमंत रामराजे असतील किंवा राजघराण्यातले कुणी सदस्य असतील यांच्या हातनं इथं सीमोल्लंघन होतं आणि त्यानंतर दसरा हा खऱ्या अर्थानं सोनं लुटून तिथं साजरा केला जातो. आणि आम्ही लायन्स क्लब माळजाई मंदिर सुधार समिती, उद्यान समिती याच्या वतीनं आम्ही फलटणच्या जनतेला, ग्रामीण भागातील दानशूर व्यक्तींना सर्वांना आम्ही आवाहन करतो की माळजाई परिसर आणि माळजाई मंदिर याच्या सुधारण्यासाठी आर्थिक बाजू पण फार महत्त्वाची आहे आणि यासाठी आपण सढळ हाताने मदत करावी, जेणेकरून आम्हाला माळजाई मंदिराचा पण विकास करता येईल, या परिसराचा पण करता येईल. आणि शिवाय इथं महादेव मंदिर जे आहे, जे श्रावणामध्ये इथं पुढच्या वर्षी श्रावणामध्ये ह्या महादेव मंदिराचा पण आम्ही फार मोठा एक हे करणार आहे काय उत्सव, त्यासाठी सुद्धा आम्हाला सढळ हाताने सर्वांनी मदत करावी, जेणेकरून आम्ही सगळी कामं स्वखर्चातनं व जनतेच्या सहभागातनं आम्ही पूर्ण करू.
लायन्स माळजाई उद्यान समितीचे चेअरमन प्रमोदांना यांनी जे आव्हान केले मदतीसाठी, लायन्स मुधोजी चॅरिटेबल I हॉस्पिटलचे त्यांच्या पाठीशी कायम उभा राहील आणि सढळ हाताने त्यांच्यासाठी आपण विकासासाठी आम्ही मदत करू, एवढं आम्ही आश्वासित करतो.